नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजमध्ये रोजगार कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज, जयसिंगपूर येथील ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल व महिंद्रा प्राईड क्लासरूम्स नंदी फाउंडेशन यांच्यातर्फे C S I R fund या अंतर्गत विद्यार्थिनींसाठी रोजगार कौशल्य या विषयावर सात दिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थिनींची करिअर तयारी व व्यावसायिक क्षमता वाढवणे हा होता. उद्योग जगतातील बदलत्या मागण्या लक्षात घेऊन विद्यार्थिनींना सॉफ्ट स्किल्स, संवाद कौशल्य, मुलाखतीची तयारी, रिझ्युमे लेखन, व्यक्तिमत्व विकास, टीम वर्क आणि समस्या सोडवण्याची कौशल्ये याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या सात दिवसाच्या प्रशिक्षणातून विद्यार्थिनींना रोजगार बाजारपेठेतील आव्हानांना समर्थपणे सामोरे जाण्यासाठी आवश्यक असलेली तयारी करून घेण्यात आली. उद्योग क्षेत्राच्या अपेक्षा समजून घेऊन त्यानुसार स्वतःला घडवण्याची संधी या उपक्रमामुळे मिळाली. या प्रशिक्षणासाठी महिंद्रा प्राईड क्लासरूम्स नंदी फाउंडेशनचे तज्ज्ञ प्रशिक्षक श्री विनय विलास भोसले, श्री लुईस पी शेळके व श्री योगेश चव्हाण या प्रशिक्षकांनी विद्यार्थिनींना व्यावहारिक अनुभव देण्यासाठी परस्पर संवादी सत्रे, गट चर्चा आणि मुलाखती घेतल्या. उद्योग क्षेत्राच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आवश्यक आत्मविश्वास, व्यावसायिकता आणि योग्य दृष्टिकोन विद्यार्थिनींमध्ये रुजवणं मदत झाली. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांनी विद्यार्थिनींना शुभेच्छा देत या प्रकारचे प्रशिक्षण त्यांना व्यावसायिक जीवनात निश्चितच उपयोगी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. या प्रशिक्षणाचे आयोजन महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभाग प्रमुख प्राध्यापक विनोद पाटील व प्राध्यापक अक्षय पाटील यांनी केलं. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.